संपूर्ण Maharashtra तल्या जवळपास प्रत्येक गावातले फळ व्यवसाय हे पूर्णपणे आपल्या हातातून गेलेले आहेत. मार्केटचं नाव असतं कस्तुरबा गांधी मार्केट आणि आतमध्ये असतो कसाब, आतमध्ये असतो अब्दुल. आणि हे कसं बाहेर येतं? मध्यंतरी मी आमच्या ठाण्यामध्ये काही फळं विकत घेतली, नाववरती गणेश फ्रूट स्टॉल. जीपे करायला गेलो तर नाव आलं अफजल. अफजल या नावानी तू व्यवसाय कर, आमचा विरोध नाही, पण अफजल या नावानी विरोध कर, त्याकरता गणेशाला वेठी धरू नको. गणेश ही वस्तू तुला पेलणारी नाही, हा आमचा परमेश्वर तुझ्यासाठी नाही. याद राखा, यापुढे जर आमच्या देवी देवतांच्या नावाचा वापर करून असे व्यवसाय तुमचे उभे केलेत तर मला कधीच दिसत नाही आमच्यापैकी कुणी त्यांच्या परमेश्वराच्या नावानं काही दुकान उघडलंय. आपल्यापैकी एक जण तरी आहे का की तुमचे गावोगावी होणारी प्रवचनं, संत याला त्यांचं नाव देऊन लोक गोळा करायला लागतात का? अरे तुमचं पुण्य एवढं आणि या पुण्यभूमीचं तुमच्यावरचं एक प्रकारचा आशीर्वादच एवढा की नुसतं रामकृष्ण हरी म्हटलं तरी लाख लोक आपल्याकडे जमा होतात. आणि याचाच फायदा घेऊन रामकृष्णाच्या नावानं स्टॉल लावले जातात. हे फळ व्यावसायिक बरोबर एका चौकामध्ये टोकावर उभे असतात आणि ते गल्लीतल्या घरांवर लक्ष ठेवतात, कोण एकटा आहे, कोणाचा फ्लॅट विकायचा आहे, आणि मग तिकडे चंचू प्रवेश केला जातो. मग त्या बिल्डिंगमध्ये आणखीन कोणाचा फ्लॅट आहे, तिकडे फ्लॅट घेतला जातो. आणि एकदा का तुम्ही 30-40% जाऊन पोहोचले की मग त्यांचं वेगळं चित्र आणि वेगळं रंग तुम्हाला दिसायला लागतो.